अहिल्यानगर इथून नाथांच्या भूमीमध्ये भामाठाण अडबंगनाथ देवस्थान ट्रस्ट मठाधिपती अरुणाथगिरी महाराज यांच्या आशीर्वादासाठी इथं आला असता आज मला मठात आल्यानंतर एक नवचैतन्य आणि मठातली प्रसन्नता हे पाहून माझं आज हृदय भरून आलेलं आहे. मी पहिल्यांदाच नाथांच्या मठामध्ये माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलो असता अरुणाथगिरी महाराजांशी जे माझं संभाषण झालं किंवा आमची चर्चा झाली, त्या चर्चेवरून मला असं जीवनातला अर्थ काय आहे, जीवनामध्ये काय केलं पाहिजे, कशासाठी कसं वागलं पाहिजे, जीवनाचं सार्थक होण्यासाठी किंवा आपलं जीवन कशासाठी आलं आहे, या नाथांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर, अरुणाथगिरी महाराज यांचे बोध ऐकल्यानंतर मला ज्याच्यातून ही सर्व प्रेरणा मिळाली. येणाऱ्या काळामध्ये मी भामाठाण या ठिकाणी अरुणाथगिरी महाराजांच्या आशीर्वादाने कायमस्वरूपी या आश्रमामध्ये माझं येणं जाणं राहील आणि जनकल्याणासाठी जे महाराजांचा जे गुरु हे मिळालेलं आहे, शिष्य मिळालेलं आहे, त्याचा वापर मी सर्वसामान्य समाजासाठी करण्यासाठी सदैव प्रयत्न राहील. हीच महाराजांच्या मी प्रार्थना व्यक्त करू. मला महाराजांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या, मी त्याबद्दल महाराजांचे ऋण व्यक्त करू शकत नाही. महाराजांनी अशीच आशीर्वाद आमच्या कुटुंबात ठेवावे एवढीच मी नाथांच्या प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.